मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. पादुका दर्शन सोहळा आणि विविध मान्यवर मंडळींशी मी बोलते. कलाकार मंडळी इथे उपस्थित आहेत आणि प्रत्येक जण आपला वेगवेगळा अनुभव सांगतोय. अभिनेत्री पूर्वा आहे आपल्यासोबत आणि तिनेही आता पादुकांचं नुकतंच दर्शन घेतलंय. तुझ्यासाठी कसा राहिला अनुभव?
नमस्कार. पहिलं तर मला सकाळचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक करावंसं वाटतंय की हा वारसा या पद्धतीने आणि एवढ्या सुंदर पद्धतीने मोठ्या प्रमाणात युवा पिढीला देण्याचं काम मेन हे सकाळ करतंय. त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे सग एकूण एक व्यक्तीचे सकाळमध्ये जे पण कार्यरत आहेत भाविकांचे खूप खूप आभार. आणि I think धडधडतं पण थोडंसं आणि हे दिव्य रूप असं एकत्रित ही एनर्जी आपल्याला कधीच अनुभवायला मिळालेली नाही आहे याआधी, आणि हा अनुभव मला याच्या आधी तरी कधी मिळाला नाही आणि हा असा पुढे चालत राहो याच्यासाठी खूप खूप देवाचरणी प्रार्थना की हे हा इव्हेंट नाही म्हणता येणार, ही मशाल आपण म्हणू की ही अशीच आम्ही आपण पेटवत आणि सदा सदैव प्रफुल्लित ठेवूया असं मला वाटतं.
न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम आहे असं आम्ही आज दिवसभर म्हणतोय, कारण एक वेगळी संकल्पना आहे आणि अं, मला वाटतं दुर्मिळ योग आहे आणि अनेक जण त्याचं कौतुक करतायत. पण मला तुझ्याबद्दल जाणून घ्यायचंय, तू आध्यात्मिक कशी आहेस किंवा भक्तिभाव आणि या सगळ्याशी तू कशी कनेक्टेड आहेस आणि तुझ्या कामामध्ये अं, तुला त्या गोष्टी कशा उपयोगी ठरत असतात?
म्हणजे मला कदाचित माहिती नसेल काही, पण प्रत्येक कामात प्रत्येक ॲक्शनमध्ये देव असावा असं मला आईवडिलांनी शिकवलंय, किंवा प्रत्येक जे कोणी आपले मोठे गुरु भेटतात किंवा गुरु भाऊ असतात ते सगळे तेच सांगतात. सो प्रत्येक मोमेंट खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या आयुष्यातली. त्या निमित्ताने हा एक अभ्यास करताना एक बाजू आईने एक दाखवून दिली की प्रॅक्टिकल यूज कसा केला जाईल, म्हणजे दर्शनानंतर पुढे ज्ञानमार्ग आहे हे पण माहिती नसल्यामुळे काही गोष्टी अज्ञानात आहेत तर त्या प्रकाशात येत आहेत, त्याचं खूप भरभरून काय म्हणतात त्याला छान त्याचं रूपांतर ह्या दिसतंय या आत्ताच्या वातावरणात, त्यामुळे छान वाटतंय. आणि मी अद्वैत वेदांत शिकले, त्यामुळे ते मी कसं शिकले, काय झालं हे कोणालाच मलाही माहिती नाही आणि का शिकणं झालं, I think हे ह्याच जनरेशन थ्रू आपल्याला जे काही मिळतंय त्या अभ्यास किंवा अ, त्याच्यासाठी असेल. आणि सरांनी, अ, पवार सरांनी अ, लक्ष्मी मार्ग हा मी अ, ऐक मला ऐकिवात नसल्यामुळे हा नवीन एक अ, मार्ग सुरू केलाय किंवा त्याची अ, स्थापना होतीये, हा अ, उत्तम बॅलन्स म्हणून बघितला जाईल यापुढे आणि हा खूप गरजेचा आहे आणि त्याच्यासाठी खूप खूप आभार.
खूप धन्यवाद तू इथे आलीस आणि तुलाही मला वाटतं या सोहळ्यातून आनंद मिळाला असेल आणि अ, या सगळ्या पादुकांचं दर्शन घेता आलेलं आहे. खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.